ई श्रम कार्डबद्दल तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता या 28 जिल्ह्यातील पात्र नागरिकांच्या खात्यामध्ये फक्त याच लाभार्थ्यांना 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे की तुमचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, ते कशा प्रकारे पाहायचं आहे. सर्वात पहिले तुम्हाला याची जी काही लिंक आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला इथं मिळून जाईल. त्याचप्रमाणे जर तुम्हाला या पेन्शन योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल, जे की तुम्हाला 3000 रुपये प्रति महिना इथं मिळतो, तर यासाठी जर तुम्हाला क्लिक करायचं असेल तर यावरती क्लिक करून तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करू शकता. तर ज्यांचे फॉर्म अधिक भरायचे राहिले असेल व ज्यांना पेन्शन योजना पाहिजे असेल तर अशाने लवकरात लवकर तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे तिथं भरून घ्यायचा आहे. तर फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, आतापर्यंत किती जणांचे रजिस्ट्रेशन झालेले आहे, तर यामध्ये प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजनेच्या माध्यमातून तुम्हाला महिन्याला इथं मंथली 3000 रुपये पेन्शन या योजनेच्या माध्यमातून इथं मिळणार आहेत. तर आता आपण पाहणार आहे ई श्रमचं. तर इथं सर्वात पहिले या पोर्टलवरती यायचं आहे किंवा क्रोम ब्राउझर सर्वात पहिले ओपन करून घ्यायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथं ई श्रम कार्ड असं तुम्हाला टाकायचं आहे. सर्चवरती क्लिक केल्यानंतर पहिल्या लिंकवरती जे क्लिक करायचं आहे. त्यानंतर तर तुम्ही जे आहे इथं PFMS log in यावरती क्लिक करूनसुद्धा या पोर्टलवरती येऊ शकता. तर या पोर्टलवरती आल्यानंतर इथून तुम्ही चेक करू शकता की तुमचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा होतील. तर इथं तीन डॉटवरती जे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पेमेंट स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पेमेंट स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर तुमचे जे काही पैसे आहेत ते आता तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झाले असतील ते पाहण्यासाठी DBT status या ऑप्शनवरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला ते दिसेल. तर यामध्ये PM किसान सर्व योजनेचे पैसे जे काही PMJY सर्व पैसे तुम्ही इथून चेक करू शकता. तर इथून तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत तर तुम्हाला इथं ई श्रम कार्ड टाकायचं आहे. सर्चवरती क्लिक करायचं आहे. पहिली जी लिंक येईल त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं गो टू मेन पेज या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, ज्यांनी जे काही ई श्रम कार्ड बनवलेले आहेत, तर अशांना हे ज्यांनी ई श्रम कार्ड पहिले केलेले होते त्यांनी अपडेट करून घ्यायचं आहे. ज्यांनी अपडेट केलेले नसेल त्यांनी नवीनच काढून घ्यायचे आहे. ज्यांनी नवीन काढलेले नसेल तर इथं लॉग इनचा एक ऑप्शन दिसेल. लॉग इन ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ज्या कोणाचं तुम्ही चेक करत आहात त्यांचा मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे. त्यांचा आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. कॅप्चा येईल खाली, कॅप्चा जसंच्या तसा टाकून सेंड OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं कॅप्चा जे इथं आपण जे इथं एंटर करून घेऊया. जर तुम्ही कॅप्चा जर व्यवस्थित टाकला तरच तुमचं इथून लॉग इन होईल, नाही अन्यथा लॉग इन होणार नाही. तर इथं ज्या कॅप्चा आणि सर्व माहिती आपण फिल केलेली आहे, मोबाईल नंबर टाकून OTP send OTP ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं OTP जे इथं सेंड झालेला आहे, जो की तुमचा मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक OTP येईल. तर OTP आपल्याला आलेला आहे. इथं कॉपी आणि पेस्ट करून सबमिटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला आता तुमचा आधार नंबर विचारण्यात येईल. तर तुम्ही दोन प्रकारे तुमचे जे काही प्रोफाईल इथून लॉग इन करू शकता, एक आधार नंबर थ्रू आणि एक OTP through. तर एक जे तुम्हाला इथं विचारण्यात येईल तुमचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. एक तुम्हाला फिंगर म्हणजे थंबच्या माध्यमातून तुम्ही लॉग इन करू शकता, एक OTPच्या थ्रू. तर तुम्हाला जे सोपं जाईल ते तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे. तर आपल्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे, तर मी माझा आधार नंबर आणि OTP टाकून इथून लॉग इन करून घेत आहे. तर इथं कॅप्चासुद्धा तुम्हाला आलेला आहे. कॅप्चा कॅपिटल स्मॉल जसाच्या तसा तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर इथं कॅप्चा जे आपण इथं एंटर करून घेऊया, कॅपिटल स्मॉल. त्यानंतर इथं आपला जो काही आधार नंबर आहे ते टाकून घेऊया. सर्व डिटेल्स आपण इथं फिल केलेले आहेत. त्यानंतर आता सबमिटवरती आपल्याला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही नंबर लिंक असेल त्यावरती एक OTP पाठवण्यात येईल. तर इथंसुद्धा आपल्याला OTP इथं टाकायचा आहे. तर OTPसाठी थोडा वेट करा. OTP जर आलेला नसेल तर इथं तुम्हाला रिसेंट OTPचा सुद्धा ऑप्शन इथं येणार आहेत. तर इथं थोडा वेट करा. OTP आल्यानंतर आपल्याला जो काही OTP आहे तिथं आलेला आहे. तर इथं कॉपी करून आपण इथं पेस्ट करून व्हॅलिड या ऑप्शनवरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. व्हॅलिड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला ते दिसेल. तर इथून तुम्ही तुमचे प्रोफाईल अपडेट करू शकता, तुमचं जे काही कार्ड आहे ते इथून डाउनलोड करू शकता. त्यानंतर यामध्ये तुम्ही कोणत्या योजनेसाठी इलिजिबल आहात, म्हणजे तुम्ही कोणत्या योजनेसाठी अर्ज करू शकता इथे तुम्हाला इथं दिसेल. अपडेट प्रोफाईल या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक केल्यानंतर इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपली जी काही पर्सनल डिटेल्स आहे, एज्युकेशनल आहे, त्यानंतर बँक डिटेल्स, या बँक डिटेल्सवरती तुम्हाला ज्या क्लिक करायचं आहे. बँक डिटेल्सवरती तुम्ही जसे क्लिक कराल तर तुम्ही समजू शकता की तुमचे जे काही पैसे आहेत ते याच खात्यामध्ये जमा होतील. ज्यांचे ई श्रम कार्ड काढायचे राहिले तर अशाने सर्वांनी लवकरात लवकर तुम्ही तुमचं ई श्रम कार्ड काढून घ्यायचं आहे. जर तुम्हाला तुमची प्रोफाईल अपडेट करायची असेल तर एखाद्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर फॉर एक्झाम्पल आपण या ऑप्शनवरती क्लिक करून येसवरती ज्या क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचे जे काही डिटेल्स आहेत तिथं फिल करून तुम्हाला इथं अपडेट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यूवरती क्लिक करून तुमचे जे काही प्रोफाईल आहे तिथून अपडेट होऊन व्ह्यू प्रोफाईलवरती क्लिक करून तुम्ही तुमचे संपूर्ण डिटेल्स चेक करू शकता. तुमचे जे काही पैसे याच खात्यामध्ये जमा होतील. तर अशाच अपडेटसाठी व तुमचे पैसे जमा झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.